मला खरं वाईट वाटतं की सहकार खात्यांनी अशा थकबाकीदारांचा अर्जाचा विचार करून समताची इन्क्वायरी लावली. समताला इन्क्वायरीचा काही फरक पडत नाही. समताच्या इन्क्वायऱ्या ह्या कायम चालूच असतात. चालू असलं काय होतं की महाराष्ट्र सहकार खात्याचा नियम आहे की महाराष्ट्रामध्ये ज्या टॉप टेन पतसंस्था आहेत ह्या टॉप टेन पतसंस्थांची चौकशी अहवाल हा ते प्रत्येक वर्षी चेक करत असतात. आत्ताच तीन महिन्यापूर्वी समताची पूर्ण चौकशी झाली आणि सहकार खात्याने अहवाल पण पब्लिश केला की इथलं कारभार एकदम सुसज्ज आहे, इथल्या कुठल्याही कामकाजामध्ये काहीही अडचणी नाही, असा चांगला चांगला कोरा अहवाल आला. आता खरं मी त्या अधिकाऱ्यांशी फोनवर काल बोललो ज्यावेळेस मला ऑर्डर मिळाली. अहो म्हणलं साहेब तुम्ही आत्ताच तीन महिन्यापूर्वी आमच्याकडे येऊन गेले, सगळी चौकशी केली, आता परत तुम्हाला तेच फायदे बघायच्या का? त्यांनी पण डोक्याला हात लावला. ते झाले की तुम्ही समजून घ्या, आम्हाला कोणाचे काय फोन आले होते. मी खरं आता जाहीरपणे हा विषय बोलत नाही, त्याच्यावर काय निर्णय घेतले दादा घेतील, पण त्या लोकांनाही खूप प्रेशराईज केलं गेलं आणि त्यांनी सुद्धा आमची माफी मागितली की संदीपजी जाऊ द्या, आमच्यावर काय प्रेशर होता आमच्या आम्हाला माहिती आहे आणि त्याच्यामुळे आम्हाला ही चौकशी ऑर्डर काढावी लागली. आम्हाला आत्ताच माहिती आहे की समतामध्ये काही निघत नाही. मागचे तीन वर्ष आपण चौकशा केल्या समताच्या, त्यात कधीही काही निघालेलं नाहीये आणि याच्यातही काही निघणार नाहीये. त्याच्यामुळं समताच्या किती जरी चौकशा लागल्या तरी समताला काही फरक पडतो अशातला कुठलाही काही भाग नाही. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की सोशल मीडियावर समता पतसंस्थेच्या बाबतीमध्ये काही चुकीच्या बातम्या प्रसिद्ध केल्या जात आहेत. समताचे काही थकबाकीदार हे मागच्या तीन दिवसामध्ये अचानक एकत्र आलेत. एक नाशिक जिल्ह्यातला असेल, एक संभाजीनगर जिल्ह्यामधला असेल, एक पुण्यामधला असेल, अशा वेगवेगळ्या भागातले थकबाकीदार हे अचानकपणे एकत्र आले. आता आले का आणले गेले हा खरं संशोधनाचा भाग आहे, परंतु ते आले आणि त्यांनी सहकार खात्यामध्ये काही अर्ज केले. ज्या खरंच सरकारी खात्यांमध्ये महिनोन महिने फायली हलत नाही त्या सरकारी कार्यालयांमध्ये सकाळी अर्ज केला गेला, सकाळी अर्ज केला गेला आणि संध्याकाळी लगेच चौकशीची ऑर्डरही निघाली. म्हणजे अशा पद्धतीचं काम एक साधे कर्जदार, थकदार म्हणणं चुकीचं आहे, थकबाकीदार, ठग लोक, फसवणूक करणारे लोक, हे लोक सकाळी सरकारी खात्यामध्ये अर्ज करतात आणि संध्याकाळी लगेच समताच्या बाबतीत चौकशीची ऑर्डर काढल्या जाते. अशा पद्धतीचं कामकाज हे सध्या आपल्याकडे चालू आहे. आता हे चौकशी आदेश कसे निघाले, कसे काढले गेले, या थकबाकीदारांना कोणी सपोर्ट केला का त्यांनी त्यांच्या ताकदीवर काढले, ये पब्लिक है, ये सब जानती है, हे काही वेगळं सांगायची आवश्यकता नाही. कोपरगावकरांना किंवा समताच्याच महाराष्ट्रातील सर्व ठेवीदारांना या सगळ्या गोष्टी आता पूर्णपणे माहिती आहेत की ह्या वेळेला अशा परिस्थितीमध्ये समताची चौकशी लावणं ह्याच्यामागे काय तथ्य असू शकेल हे काय आम्ही वेगळं सांगायची आवश्यकता नाही. परंतु ज्या काही खोट्या क्लिप्स किंवा खोटे पत्र सोशल मीडियावर प्रसिद्ध होत आहेत त्याच्या बाबतीमध्ये कुठेतरी सर्वांना त्याच्यातलं खरं काय आहे, सत्य काय आहे हे सांगणं ही समताची जबाबदारी आहे, म्हणून खरं याची पत्रकार परिषद घेतलेली आहे. बरेचसे लोक सोशल मीडिया बातम्या टाकतायत, बातम्या टाकून थांबत नाहीयेत, <clears throat> तर लोकांना फोन पण चालू आलेले आहेत की समता आता अडचणीमध्ये आहे, समताची इन्क्वायरी लागलेली आहे आणि तुम्ही समतामध्ये ठेवी काढून घ्या. आणि अगदी म्हणजे हास्यास्पद गोष्ट अशी आहे की ज्या लोकांना फोन जात आहेत, ज्या ठेवीदारांना फोन जात आहेत, ते ठेवीदार हसत हसत आम्हाला फोन करतायत, भैया आम्हाला फोन येऊन गेला बरं का, आणि आम्हाला सांगितलं की तुम्ही समताची ठेवी काढून घ्या, पण तुम्ही घाबरू नका, आम्हाला माहिती आहे काय होतंय काय नाही. अशा पद्धतीचे शेकडो फोन सकाळपासून आम्हाला सगळ्या आमच्या ठेवीदारांना येत ठेवीदारांचे येत आहेत आणि ठेवीदारांच्या या निमित्ताने ठेवीदारांचा किती विश्वास समतावर आहे याची एक अनुभूती आम्हाला आलेली आहे आणि त्यामुळे आम्ही खूप मोठा एक विश्वास लोकांचा कमवलेला आहे, याचं एक समाधान आम्हाला या घटनेमुळे दिसून येतंय. म्हणजे मला सांगायला आनंद वाटतो की लोकांचा प्रयत्न असा होता की समताच्या ठेवी कमी करायच्या आणि काकांवर प्रेशर आणायचं आणि त्या प्रेशरमुळे काका काहीतरी वेगळा मार्ग अवलंबतील, परंतु असं न होता ही निवडणूक आता लोकांनी हातात घेतलेली आहे आणि त्यामुळं लोकांनी समजा ठेवी कमी केलेल्या नाहीयेत. मागच्या दोन दिवसात म्हणजे काल आणि आज या दोन दिवसामध्ये तब्बल एक कोटी शहाऐंशी लाख रुपयाच्या ठेवी या समताच्या वाढलेल्या आहेत. त्यामुळे हा जो लोकांचा विश्वास आमच्यावर आहे त्याबद्दल आम्ही खरंच लोकांचे अधिकृतकृत्य आहोत. त्यांचे हे विश्वास हा आम्ही कायम तिथे राखणार आहोत. आणि जे लोक सोशल मीडियावर अपप्रचार करतायत त्यांच्या विरुद्ध आम्ही सोशल मीडिया आम्ही पोलीस स्टेशनमध्ये तक्रार सुद्धा दाखल केलेली आहे. आजच सकाळी आम्ही पोलीस निरीक्षक साहेब कोपरगाव यांच्याकडं हे जे सोशल मीडियावर जे अपप्रचार करतायत, ठराविक दोन ते तीन नंबरवरून सगळे मेसेज फॉरवर्ड होत आहेत आणि त्या नंबरला कॉल केला की फोन लागतच नाहीयेत. त्यामुळे हे कुठेतरी प्लॅनिंगने काम चाललेलं आहे, म्हणून आम्ही त्याच्या विरुद्ध पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केलेली आहे. त्याची पण चौकशी पोलीस महोदय करतील अशी मला अपेक्षा आहे. जे काही आमचे थकबाकीदार आहेत त्यांनी काही मध्यंतरी पत्रकं काढलेले आहेत, ते पत्रक सुद्धा चुकीच्या पद्धतीचे आहेत. ज्या भाषेत त्यांनी पत्रकं काढलेले आहेत ते अत्यंत चुकीचे आहे, त्यामुळे समताची बदनामी होतीये, म्हणून आम्ही त्यांना अब्रूनुसार दावा दाखल करणार आहोत. त्या संदर्भात सुद्धा नोटीस आम्ही त्या थकबाकीदारांना आम्ही काढलेली आहे.
सगळं सविस्तर सांगायचं झालं तर हे जे काय थकबाकीदार आहेत त्यातलं एक म्हणजे वसंत घोडके नावाचे एक गृहस्थ आहेत, थकबाकीदार आहेत समताचे, पिंपळगाव बसवंतमध्ये ते राहतात. त्यांनी एक चार पाच वर्षापूर्वी समतामधून कर्ज घेतलं होतं. त्यांना त्यांचा एक व्यवसाय सुरू करायचा होता. त्यांनी खूप मोठं स्वप्न पाहिलं होतं, आम्हाला पण दाखवलं होतं की आम्ही अशी बिल्डिंग बांधणार, हॉटेल बांधणार, असं काहीतरी भलतं मोठं स्वप्न दाखवलं आणि त्यांच्या बऱ्याचशा प्रॉपर्ट्या समतामध्ये गहाण ठेवून, तारण ठेवून त्याच्यावर त्यांनी कर्ज घेतलं. त्यांना समताने कर्ज पण दिलं, परंतु काळानुरूप आमच्या असं लक्षात आलं की हे पैसे ज्या गोष्टीकरता दिलेले आहेत त्या गोष्टीकरता वापरले जात नाहीयेत, या पैशाचा कुठेतरी दुरुपयोग केला जातोय आणि त्यांचे हप्ते पण ते काय भरू शकले नाही. त्यामुळं आम्हाला त्यांच्यावर कायदेशीर कारवाया सुरू कराव्या लागल्या. सहकाराच्या ज्या काही वसुलीच्या प्रोसेस आहेत त्या प्रोसेसनुसार आम्ही त्यांच्यावर कारवाया केल्या. त्यांना आम्ही नोटिसा पाठवल्या, परंतु त्यांनी तरी सुद्धा इथं कर्जामध्ये कुठलाही हप्ता जमा केला नाही. त्यामुळे नाईलाजास्तव आम्हाला त्यांच्या मिळकती जप्त कराव्या लागल्या. आणि ही सगळी प्रोसेस पूर्णपणे कायदेशीर पूर्ण केलेली आहे. सहकार खात्याच्या आदेशाने सहकार खात्याने ऑर्डर काढली आणि त्याच्या त्यांच्या मिळकती आम्हाला जप्त कराव्या लागल्या. जप्त करून त्या मिळकतींचा आम्हाला लिलाव करावा लागला. लिलाव करण्यापूर्वी त्याची सरकारी किंमत किती आहे किंवा बोलीची किंमत किती आहे हे आपल्याला सहकार खात्याकडून दाखवण्यात येतं, ठरवण्यात येतं. ती किंमत आपल्याला इथं मागे दिसते स्क्रीनवर की सरकारने आम्हाला ती किंमत किती किमतीमध्ये विकायचा आदेश काढलेला आहे. ती मिळकत जी आहे घोडकेंची ही तीन कोटी पन्नास लाख रुपये शासन किंमत आम्हाला शासनाने काढून दिली आणि त्याच्यानुसार आम्ही त्याचे लिलाव पुकारले. पहिला लिलाव झाला, त्याला कोणीच बोलीदार आलं नाही. दुसरा झाला, त्यालाही कोणीच बोलीदार आलं नाही. तिसरा झाला, त्यालाही कोणी बोलीदार आलं नाही. आणि मग तीन लिलाव झाल्यानंतर जेव्हा ती मिळकत विकल्या गेली नाही त्यावेळेला सरकारने जो सहकारचा कलम शंभर पंच्याऐंशी आहे त्याच्यानुसार ती मिळकत समता पतसंस्थेच्या नावावर वर्ग झाली. आणि ती वर्ग झाल्यानंतर आम्हाला अधिकार होते की ती ती मिळकत आम्ही तीन कोटी रुपये किंवा त्यापेक्षाही कमी किमतीमध्ये विकू शकत होतो. परंतु त्याच दरम्यान हे जे काही कर्जदार आहेत वसंत घोडके यांनीच एक आमच्याकडे कस्टमर आणलं की एक मनचंदा नावाचे गृहस्थ आहेत, त्यांना ते आमच्याकडे घेऊन आले आणि त्यांनी सांगितलं की हे मनचंदा आपल्याला सरकारी जी किंमत आहे त्यापेक्षा जास्त रक्कम द्यायला तयार आहेत, तरी आमची तुम्हाला विनंती आहे की तुम्ही ही मिळकत त्यांना विका. आम्ही विचार केला की समताला काय कर्ज येण्याची मतलब आहे आणि आम्ही त्याला मान्यता दिली आणि त्या मनचंदांच्या नावावर चौदा अकरा दोन हजार बावीस रोजी समतांनी खरेदी खत करून दिलं. त्या खरेदी खताला हे जे काय गृहस्थ आहेत जे सध्या सोशल मीडियावर बडबड करतायत, टीव्हीवर नको ती बडबड करतायत, ते गृहस्थ स्वतः त्या दस्ताला संमती देणार म्हणून त्यांच्या सह्या आहेत, त्यांचे फोटो आहेत, ते समक्ष त्या खरेदी खताच्या वेळेस हजर होते, उपस्थित होते.
त्या खरेदी खताच्या ते जमीन विक्रीतून जी काय रक्कम पाच कोटी पाच लाख रुपयाची समतामध्ये जमा आली, त्या गृहस्थांचं म्हणणं होतं की ती रक्कम माझ्या खात्यामध्ये जमाच झाली नाही, ते पैसे माझ्याकडे आलेच नाही. अरे मग ते पैसे गेले कुठं? हे सर्व पैसे त्याच कर्जदाराच्या खात्यामध्ये, त्या कर्जदाराचे जे काही वेगवेगळे कर्ज खाते होते त्या सर्व कर्ज खात्यामध्ये समतांनी त्याच दिवशी जमा केलेले आहेत. हे पैसे नियमाने समता ठेवू शकत नाही किंवा कुठेही पाठवू शकत नाही. हे पैसे त्यांच्याच कर्ज खात्यामध्ये पाच कोटी पाच लाख रुपये हे पूर्णपणे त्याच कर्जदाराच्या खात्यामध्ये जमा केलेले आहेत. परंतु ते कर्ज खात्यामध्ये भरून सुद्धा त्याची तुम्हाला मागं सगळ्या स्लाईड दिसत असतील, त्यांच्या सह्या आहेत, कशा कशा रकमा आल्या आणि कोणत्या कोणत्या खात्यामध्ये पैसे जमा झाले पाच कोटी पाच लाख, हे सर्व इथं आपल्याला दिसतंय.
सही पण दिसते.
ते पैसे जमा करायचे याच्याकरता त्यांनी सह्या पण केलेल्या आहेत, त्यांच्या चेकवर विड्रॉलवर सह्या आहेत आणि त्या सह्यानुसारच ते पैसे त्यांच्याच कर्ज खात्यामध्ये त्यांनी ज्या कर्ज खात्याला सांगितले त्या कर्ज खात्यामध्ये जमा केलेले आहेत. ही घटना आहे दोन हजार बावीसची. दोन हजार बावीस पासून दोन हजार पंचवीस आणि कालपर्यंत त्या माणसाला त्या बाबतीत काहीही वाटलं नाही. या उलट त्यांचं आता जे म्हणणं आहे की हे पाच कोटी पाच लाख रुपये माझ्या खात्याला आलेच नाही किंवा माझं कर्ज खातं याच्यातून नील व्हायला पाहिजे होतं, जे नील झालंच नाही, असं त्यांचं म्हणणं आहे. मी या निमित्ताने तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छितो की दोन हजार बावीस नंतर दोन हजार चोवीस मध्ये सोळा सात दोन हजार चोवीस ला याच कर्जदारांनी त्याचे जे इतर गाळे आहेत ते गाळे विक्री करून, त्यांनीच गाळे विकलेत, ते गाळे विक्री करून एक कोटी अठरा लाख रुपये त्यांच्याच कर्ज खात्यामध्ये जमा केलेले आहेत. तर त्यांना तो विक्री व्यवहार मान्य नव्हता किंवा त्यांचं म्हणणं होतं की आमचं कर्ज खातं नील व्हायला पाहिजे, मग त्यांनी परत एक कोटी सोळा अठरा लाख रुपये का बरं भरले? त्याच्याही पावत्या मी आपल्या ठिकाणी दाखवते. कर्ज खात्यामध्ये एक कोटी अठरा लाख रुपये त्यांच्या कर्ज खात्यामध्ये जमा केलेले आहेत, त्यांनी स्वतः आणून भरलेले आहेत. म्हणजे अशा प्रकारे हा एक कुठेतरी <clears throat> राजकीय दबाव तयार करायचं कामकाज काही लोकांकडून या ठिकाणी चालू आहे.
आम्ही जे अब्रू नुकसानीचे दावे करणार आहोत, फौजदारी दावे करणार आहोत, त्यांची हिंमत असेल तर त्यांनी स्वतः पत्रकार परिषद घ्यावी. बगल बच्चांवर अब्रू नुकसानीचे दावे आम्हाला करावे लागत आहेत. मी आपल्याला सांगू इच्छितो की प्रचारामध्ये आम्ही कधी त्यांच्यावर टीका केली नाही. आम्ही जो समता पॅटर्न आहे, समताच्या माध्यमातून जे जे समाजोपयोगी कामं आम्ही करतो आहोत त्याला प्रसिद्धी दिली, त्याच्यामुळे समता या नावाची त्यांना ॲलर्जी झाली असं मला दिसतं. समताच्या माध्यमातून शेकडो गोरगरीब लोकांना घरपोच जेवणाचे डबे रोज पोहोचवले जातात. समताच्या माध्यमातून साडेतीन महिने कोरोनाच्या काळामध्ये हजारो नागरिकांना आम्ही जेवण दिलं. समताचं माणुसकीचं मंदिर असेल, समताचं उद्योग मंदिर असेल, समता स्टडी पॉईंट असेल, तर प्रत्येकाला जे समोर समता समता नाव दिसतंय त्याच्यामुळे त्यांनी समताला टार्गेट करायचं ठरवलं. त्यांना समता या नावाची एवढी ॲलर्जी आहे ना, त्यांनी समताची निवडणूक लढवावी ना. माझं ओपन चॅलेंज आहे त्यांना.
ठीक आहे, समताची निवडणूक नाही, ही नगरपालिकेची निवडणूक आहे. नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये विकासाच्या मुद्द्यावर बोललं पाहिजे, पण ते न बोलता आशुतोष दादांच्या विकास कामामध्ये अडथळे अडथळे आणि अडथळे आणण्याचा ते प्रयत्न करतायत. आणि आदरणीय शंकररावजी काळे आणि आदरणीय शंकररावजी कोल्हे यांनी आयुष्यभर एक तत्व पाळलं बघा. संजीवनीने कधी कोळपेवाडी कारखान्यावर टीका केली नाही, कोळपेवाडी कारखान्याने कधी संजीवनीवर टीका केलेली नाही. त्यांच्याही देवयानी बँक आहे, संजीवनी पतसंस्था आहे, आम्ही त्यांच्यावर कधी टीका केलेली नाही. त्यांनी हे तत्व सुद्धा आदरणीय शंकररावजी कोल्हे आणि शंकररावजी काळे साहेबांनी हे जे घालून दिलेले अलिखित नियम आहे हे त्यांनी पाळावे, एवढंच आमचं त्यांना आव्हान आहे. या सल्ल्यामुळे त्यांनी स्वतःचं आत्मपरीक्षण करावं. अहो, कमळाच्या चिन्हावर त्यांना तीस उमेदवार सुद्धा उभे करता नाही आले. आमचे तीसशे तीस उमेदवार घड्याळ या चिन्हावर उभे आहे आणि येत्या एकवीस तारखेला तीस घड्याळाचे उमेदवार आणि मी नगराध्यक्ष होणार ही पक्की खुणगाठ त्यांची त्यांनी सुद्धा बांधलेली. आणि त्याच्यामुळे विकासावर काही बोलता येत नाही, म्हणून असे वैयक्तिक आरोप जे काही करतायत या आरोपांचा आम्ही निश्चितपणे निषेध करतो. आणि जे जे आरोप करतायत त्यांचा तर बेत आम्ही नक्की पाहणार आहोत. म्हणजे सोशल मीडिया आहे, सोशल मीडियावर जे व्हायरल करतायत त्यांच्यावर सुद्धा आम्ही फौजदारी कारवाई निश्चितपणे करणार आहोत. तर आतापर्यंत पत्रकारांनी समताला जशी साथ दिली तशी यापुढेही द्यावं एवढीच विनंती. धन्यवाद.
पहिली प्रक्रिया फॉर्म भरायची होती आणि त्या काळापासून मी समता पतसंस्था संस्थापक आदरणीय काकाजी कोयटे यांच्या मागे लागून त्यांना उमेदवारी करण्यासाठी आग्रह धरला. पण त्यांचं काम आपण सर्वजण जाणून आहात. सहकार क्षेत्र असेल, शैक्षणिक क्षेत्र असेल, सामाजिक क्षेत्र असेल किंवा शहर विकासामध्ये जे काही त्यांना करता येईल, राजकारण विरहित ते अनेक वर्ष करत आलेले. त्यावेळेस राजकारणात होते त्यावेळेस त्यांनी चांगल्या पद्धतीचं काम करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला आणि म्हणून लोकांमध्ये त्यांची असलेली इमेज आणि एक ओळख याचा विचार करता मी त्यांना आग्रह धरला का आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या नगराध्यक्ष पदाचा चेहरा म्हणून आपण उमेदवार व्हावे. आणि त्यांनी सांगितलं का मी राजकारणापासून अनेक वर्ष लांब आहे, जे काही गेल्या पाच वर्षामध्ये मी कामं करून आणले किंवा ज्या कामांसाठी निधी उपलब्ध केलेला आहे हे सर्व कामं आपल्याला करत असताना अनेक अडथळे आपल्याला आले, पण तरी देखील आपण या सर्व गोष्टीला पूर्ण उरून हे सर्व कामं मार्गी लावता आले. पुढे आपल्याला कामं करायची आहे आणि आपल्यासारखा एक भक्कम चेहरा नगराध्यक्ष म्हणून कोपरगाव नगर परिषदेमध्ये जर विराजमान झाला तर अजून कामाला त्या ठिकाणी गती येईल याची खात्री मला होती आणि म्हणून त्यांच्या मागे लागलो. आणि तीन दिवसामध्ये त्यांना अजितदादांकडे घेऊन जाऊन नगराध्यक्ष पदाची उमेदवारी त्यांना जाहीर केली, आपल्या सर्वांसमोर केली. आता निवडणुकीमध्ये आपल्या सर्वांना कल्पना आहे, ज्यावेळेस समोर पराभव दिसतो त्यावेळेस पा-, पातळी सोडून त्या ठिकाणी टीका होते किंवा उमेदवाराच्या विरुद्ध षडयंत्र रचले जातात आणि याची कल्पना मी त्यांना अगोदरच दिलेली होती. करून करून करणार काय ते का समता पतसंस्थेची चौकशी लावणार आहे. आपण जर काही चुकीचं केलेलंच नाहीये तर घाबरायचं काहीच कारण नाही. आणि जरी काही झालं तर आपल्या मागे मी गंभीरपणे उभा आहे, आपल्या मागे अजितदादा आहे, तेव्हा कुठल्याही प्रकारचा त्रास आपल्याला काही होणार नाही आणि त्रास व्हायचं काही कारणच नाही. आपला कारभार स्वच्छ आहे, पारदर्शक आहे, सर्वांना विश्वासात घेऊन त्या ठिकाणी कामकाज होतं. तेव्हा आपण बिनधास्तपणे या नगर परिषदेमध्ये उमेदवार व्हा आणि त्यांनी त्याच्यामध्ये तयारी दर्शवली आणि उमेदवार झाले. निवडणूक किंवा त्यांची उमेदवारी जाहीर झाल्यापासून तुम्हीच लोकांनी काय मास्टर स्ट्रोक झाला, सिक्सर मारला, बॉल सापडला नाही असं तुम्हीच सांगितलं. एक चांगला उमेदवार देण्याचा प्रयत्न केला आणि त्यावेळेस पासून निवडणूक पूर्णपणे बदलली. जे म्हणत होते का आम्ही आघाडी घेतली असं झालं, ते माझ्यावर टीका करून द्यायची सोडून त्यांच्यावर घसरायला लागले. हे वास्तविक आता आमदार म्हणून काम करत असताना गेले महिना दोन महिन्यापासून मी पाहतोय का चुकीचे आरोप करण्याचं सर्व माझ्यावर चालू होतं. त्यांच्यावर घसरायला लागले म्हणजे त्यांना कळालं का आपला आता उमेदवार पडणार आहे आणि म्हणून एकदम खालच्या पातळीवर जाऊन ही सर्व निवडणूक त्या ठिकाणी पुढे जाते. मला खात्री आहे जनता त्यांच्याबरोबर सगळे नगरसेवक त्या ठिकाणी निवडून देणार आहे. हे सर्व चित्र त्यांना समोर दिसतंय आणि सर्व प्रकारे त्या ठिकाणी ते प्रयत्न करताय का आमचा स्पीड कसं कमी होईल, कमी होईल, लोकांमध्ये त्यांची बदनामी कशी होईल, माझी बदनामी कशी होईल, नगरसेवकांची बदनामी कशी होईल. परंतु ही निवडणूक जनतेने हातामध्ये घेतलेली आहे.
आणि स्पष्ट बहुमत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं त्या ठिकाणी नगर परिषदेमध्ये होणार आहे. जे काही त्यांनी आतापर्यंत खोडा घालण्याचं काम अनेक कामांमध्ये केलं, पाच नंबर तलावाला खोडा घातला, पाच अठ्ठावीस कामांना खोडा घातला, या निवडणुकीमध्ये खोडा घातला. ही जी काही प्रवृत्ती त्यांची आहे ही जनतेला लक्षात आलेली आहे आणि म्हणून या सर्व गोष्टीला कोणीही गांभीर्याने घेत नाही. जे काही थकबाकीदार आहे त्याच्याबद्दल संदीप जी कोयटे यांनी सविस्तर सांगितलेले, ती चौकशी काय व्हायची ते होणार आहे. ते आता काय तीन पक्षाचं सरकार आहे त्याच्यामुळं फार मला बोलता येणार नाही, परंतु आपल्या सर्वांना माहिती तीन पक्षाचं सरकार असताना काही गोष्टी त्यामध्ये होत असतात, परंतु काही होणार नाही त्याच्यामध्ये. आपण सर्वजण जाणून आहात, तेव्हा फार काही सांगायची गरज नाही. एवढंच आहे, विजय निश्चित असल्यामुळं ते बिथरलेले आणि बिथरल्यामुळं अशा सगळ्या चुका त्यांच्या होत आहे. आता कोण त्यांचे सल्लागार आहे मला काही कळत नाही. म्हणजे लोकांमध्ये जाण्याच्या ऐवजी जे काही ते डावपेच आखताय, अजून लोकांमध्ये काकांच्या बद्दलचे जे काही सहानुभूती विश्वास आहे तो अजून त्या ठिकाणी निर्माण होतोय आणि जेवढं ते अजून या अशा गोष्टी करतील तेवढं जास्त मताधिक्य त्यांचं वाढेल याची मला खात्री आहे. तेवढे जास्त नगरसेवकांचे मताधिक्य वाढेल याची मला खात्री. आणि म्हणून या सर्व गोष्टीकडे आम्ही काही गांभीर्याने बघत नाही, परंतु आपल्या सोशल मीडिया मीडियामधून या सर्व चुकीच्या गोष्टी पसरवल्या जात होत्या किंवा तुम्ही ते दाखवत होते जे लोक सांगताय, पण याला उत्तर देणं गरजेचं आहे. उगाच लोकांना वाटायला नको बा आम्ही काहीच बोलत नाही, म्हणून आम्ही आमची बाजू या ठिकाणी मांडण्यासाठी हे प्र पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित केली. आपण सर्वजण आलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभारी.